आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Sidaram Vishnu Solanke सरांनी आपली कविता सुनावी.
कवितेचं शीर्षक आहे दंगल. ऐन सुगीच्या दिवसामध्ये धर्मद्वेषाचा वणवा पेटला आहे. ऐन सुगीच्या दिवसामध्ये धर्मद्वेषाचा वणवा पेटला आहे. खादीमधल्या हरामखोरांनी तिरंग्याचा गळा घोटला आहे. चाली सांड भोंग्यामध्ये तरुणांना अडकवलं जातंय. पोटापेक्षा धर्म मोठा हे सांगून लोक भडकवलं जातंय. भाकरी वाचून मरणाऱ्यांची फिकीर कुणालाच पडत नाही. आणि रोजगारासाठी कशी एखादी दंगल इथं घडत नाही. मंदिर मस्जिद पाडणाऱ्यांना कुणी देशभक्त म्हणत नाही. मंदिर मस्जिद पाडणाऱ्यांना कुणी देशभक्त म्हणत नाही. अल्ला उघड्यावर पडला म्हणून रामाला आनंद होत नाही. अर्धवट रावांचे भाषण ऐकून तुमचा मेंदू कुजला आहे. चाळून बघा सारे धर्मग्रंथ, साऱ्यांनीच माणूस पूजला आहे. महापुरुषांच्या विचारांचा वनवास इथला संपत नाही. रोजगारासाठी कशी एखादी दंगल इथं घडत नाही. दंगलीमध्ये रक्त मित्रांनो नेत्याचं कधीच सांडत नाही. दंगलीमध्ये रक्त मित्रांनो नेत्याचं कधीच सांडत नाही. तलवार हातात घेऊन नेता रस्त्यावरती भांडत नाही. तुमच्या मनात द्वेष रुजून तो येशीमध्ये फिरत आहे. तुमची जमानत करता करता बापाची शेती जिरत आहे. धर्मरक्षणासाठी तुम्हीच मरायचं, धर्मरक्षणासाठी तुम्हीच मरायचं. एखादा नेता कसा मरत नाही. रोजगारासाठी कशी एखादी दंगल इथं घडत नाही. लक्षात घ्या, लक्षात घ्या की मलम लावायचा सोडून राजा जुन्या दुखाला खाजवत आहे. मलम लावायचा सोडून राजा जुन्या दुखाला खाजवत आहे. सत्तेसाठी देशामध्ये भयान विषमता माजवत आहे. मतासाठी रामाचा धर्माचा वापर करून घेतो. लोकशाहीचं सरण रचून स्वतःची झोळी भरून घेतो. संविधान वाचवण्यासाठी कधीच तो मन की बात करत नाही. रोजगारासाठी कशी एखादी दंगल इथं घडत नाही. शेवट की माणसा माणसात फूट पाडण्याची राज्यकर्त्यांची चाल आहे. माणसा माणसात फूट पाडण्याची राज्यकर्त्यांची चाल आहे. अरे हिंदू काय मुस्लिम काय साऱ्यांचंच रक्त लाल आहे. हातात भगवा हिरवा नाही तर रक्तात तिरंगा असला पाहिजे. हातात भगवा हिरवा नाही तर रक्तात तिरंगा असला पाहिजे. आणि इतकी समता पेरावी लागेल की तो बुद्ध पुन्हा हसला पाहिजे. म्हणून बघा मानवतेला कधीच कुणी नडत नाही. जातीसाठी धर्मासाठी दंगल कधीच घडत नाही. जातीसाठी धर्मासाठी दंगल कधीच घडत नाही. इन्कलाब जिंदाबाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.